नाहीं निर्मळ जीवन । काय करील साबण ॥ तैसे चित्तशुद्धी नाही । तेथे बोध करील काई ॥ वृक्ष न धरी पुष्प फळ । काय करील वसंतकाळ ॥ वांझा न होती लेकुरे । काय करावे भ्रातारे ॥ नपुंसका पुरुषासी । काय करील बाई त्यासी ॥ प्राण गेलिया शरीर । काय करील व्यवहार ॥ तुका म्हणे जीवनेविण । पीक नव्हे नव्हे जाण। जर तुमचं जीवनच निर्मळ नसेल तर तिथे साबण काय करेल? साबण फक्त वरच्या अंगाला निर्मळ करेल, पण तुमचं अंतर्मन जर निर्मळ नसेल तर साबणाचा काहीही उपयोग नाही. वरतून कितीही साबण घासलं तरीही चित्त शुद्ध पाहिजे, त्याशिवाय त्याशिवाय कुठलीच साबण काही करू शकत नाही. तसंच तुमचं जर चित्त शुद्ध नसेल तर तिथे बोध काय करेल? तुम्ही कुठलाही बोध घेत असाल, चांगले विचार घेत असाल, पण तुमचे जर चित्तच शुद्ध नसेल, तुमच्या अंगी शुद्धताच नसेल तर कुठलाही बोध घेऊन काहीही चांगलं ऐकून काहीच फायदा नाही. जर एखाद्या वृक्षाला, झाडाला फळच येत नसेल तर तिथे कितीही वसंतकाळ आला आणि हिरवागार फळ आणि हिरवगार वृक्ष झालं तरीही काहीही अर्थ नाही. जर एखाद्या वांझ बाईला लेकूर होत नसेल तर तिथे दुसरी भ्रातारे काय करणार आहेत? पुरुष जर नपुंसक असेल तर तिथे ती बाई काय करणार आहे? आपल्या शरीरातून जेव्हा प्राण निघून जातो, आपला जीव निघून जातो, तेव्हा व्यवहार काहीही करू शकत नाही. कितीही मोठा व्यवहार असेल तुमचा आणि जर प्राणच गेला शरीरातून तर तो व्यवहारसुद्धा शून्य होतो. sant Tukaram maharaj म्हणतात, आयुष्याविष आयुष्याविना, आपल्या जीवनाविना पीक काहीच नाही.